नमस्कार, मी IPL biological प्रतिनिधी Rahul Borgude, field marketing manager, Nashik. आपण सध्या चांदवड तालुक्यातील विटावे या गावात आहोत. तर सध्या कांदा या पिकासाठी मेजर प्रॉब्लेम म्हणजे तुमचा हुमणी अळी, म्हणजे तुमच्या काही ठिकाणी हाबू म्हणतात आणि वाळवी म्हणताय त्याला. तर तो प्रॉब्लेम सगळीकडे जाणवत आहे. त्याच्यासाठी आपल्या दादांनी आपलं प्रोडक्ट वापरलं आहे कालीचक्र. तर आपण त्यांच्याकडून ऐकू का त्यासाठी त्यांना रिझल्ट कसे आले कालीचक्र. दादा, तुमचं नाव सांगा.
सुनील नारायण.
मोबाईल नंबर तुमचा?
9767991020.
तर तुम्ही कालीचक्र वापरल्यानंतर कसे रिझल्ट कसे आले आणि त्याच्या पहिले काय तुमचं नुकसान होतं?
पहिलं आमच्या या जमिनीत आहे ना का हुमणीचं प्रमाण जास्त होतं. बरेच केमिकल वापरले, औषध वापरले, पण काही त्याचा काही रिझल्ट जाणवला नाही. नंतर मी एका मिटिंगला आलो, तेव्हा तुम्ही कालीचक्राचं हापूसचं सांगितलं, त्यावेळेस मी हे औषध वापरलं. बऱ्याच प्रमाणात हापूसचं प्रमाण कमी झालं. बघू म्हणलं.
चालेल. नुकसान थांबलं सगळं.
नुकसान थांबलं.
शेतकऱ्यांना काय तुम्ही सल्ला देणार वापर?
नाही, वापरलं पाहिजे. आता कांदे लागणीला सुद्धा हे वापरलं पाहिजे, कारण प्रत्येकाच्या जमिनीत हापूसचं हुमणीचं प्रमाण जास्त आहे.
धन्यवाद.